आपण पाहत आहात Karad today news.
Karad येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमच्या नूतनीकरणाच्या निमित्तानं सध्या स्टेडियमचा भाग प्रत्यक्ष पाडण्यास सुरुवात झाली असून या कामाची पाहणी आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी आज केली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष राजेंद्रसिंह यादव, माजी नगराध्यक्षा सुषमा लोखंडे, माजी नगरसेवक विजय वाटेगावकर, सुहास जगताप, अतुल शिंदे, स्मिता हुलवान, नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रशांत व्हटकर, युनिवास्तू कंपनीचे अधिकारी, नागरिक यावेळी उपस्थित होते. आमदार भोसले यांनी यावेळी संबंधित ठेकेदार कंपनीकडून सुरू असलेल्या कामाची माहिती घेत उपस्थित खेळाडू, प्रशिक्षक, ज्येष्ठ नागरिक यांच्याशी चर्चा केली. जोपर्यंत स्टेडियमचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत खेळाडूंची गैरसोय होणार असल्याचं सांगत शहरातील काही मोकळे हॉल तसेच मैदाने यांची पाहणी करून त्या ठिकाणी डागडुजी करून ती खेळाडूंना उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं माध्यमांशी बोलताना सांगितले.
स्टेडियमच्या परिसराची पाहणी करण्यासाठी मी व माझे सगळे सहकारी इथं आलेलो आहोत आणि पाहणी करत असताना मागच्या कालावधीमध्ये महायुती सरकारने नव्यानं स्टेडियमची उभारणी करण्यासाठी जो मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिला, प्रत्यक्ष कामाची सुरुवात खरं तर आमचे सगळे सहकारी, मग आदरणीय राजू बाबा असतील, अतुल शिंदे साहेब असतील, सुहासराव असतील, सगळेच इथले नगरसेवक मंडळी असतील किंवा नेते मंडळी असतील, यांना घेऊन आम्ही पाहणी केली. आणि स्टेडियमचं वेगाने काम करत असताना स्टेडियमचं काम ज्या वेळेला चालू होईल, मग त्याच्यामध्ये डिसमॅन्टलिंगचं काम चालू होईल किंवा आपण सगळेजण जाणता की आपण इथं प्लॅन करत असताना उद्या I P एलच्या मॅचेस देखील व्हाव्यात असा दूरदृष्टिकोन ठेवून आपण प्लॅनिंग केलेला असल्यामुळे मोठे मोठे जे स्टेडियम आहेत, चिन्नास्वामी स्टेडियम असेल, मुंबईचं वानखेडे स्टेडियम असेल, मोहालीचं स्टेडियम असेल, तिथं जी ड्रेनेज सिस्टीम केलेली आहे, पाऊस पडला की पावसाच्या पाण्याचा निचरा व्यवस्थित व्हावा याच्यासाठी आपल्याला अंडरग्राऊंड देखील स्टेडियमच्या खाली भरपूर काम करावं लागणार आहे. आणि वर्ल्ड क्लास फॅसिलिटी करायची असल्यामुळे खूप बारकाव्याचा विचार करून आपण ह्या स्टेडियमचं काम करणार आहोत. आणि त्यामुळं वेगानं काम करत असताना ह्या स्टेडियमला हँडओव्हर करणं, जी एजन्सी काम करते त्याला हँडओव्हर करणं गरजेचं आहे. स्टेडियम ज्यावेळेस आपण हँडओव्हर करणार त्यावेळेला खेळाडूंनी काय करायचं हा एक खूप मोठा आम्हाला चिंतेचा विषय होता. आणि त्यामुळे सगळे जे सन्माननीय नेते मंडळी आहेत त्यांच्याशी चर्चा करून, खेळाडूंशी आणि विशेषतः कोच मंडळींशी चर्चा करून आम्ही एक असा तोडगा काढत आहोत की मग क्रिकेटचे जे खेळाडू आहेत त्यांना थोडं मोठं ग्राउंड लागेल, बॅडमिंटनचे खेळाडू आहेत त्यांना आपण कुठं पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून देऊ शकतो, ट्रॅक अँड फील्ड इव्हेंट्स जी प्रॅक्टिस करतात त्यांना आपण कुठं शिफ्ट करू शकतो. आणि मग काही जागा आम्ही आता विचार केलेला आहे की त्या जागेंवर आपण पर्यायी व्यवस्था म्हणून आपल्या खेळाडूंना करून द्यायची. त्याच्यामध्ये कल्याणी ग्राउंड असेल, जे खरं तर खाजगी ग्राउंड आहे, पण तिथं आम्ही जे संबंधित लोक आहेत, जे त्या ग्राउंडचे मालक आहेत, त्यांना आम्ही विनंती करणार आहोत. मी विधानसभेचा सदस्य म्हणून, मग नगरपालिका देखील आणि स्थानिक प्रशासन खेळाडूंना मिळावं. पंचवीस एकर जागा आहे, तिथं सुद्धा स्वच्छता करून ती जागा त्यांना कशी देता येईल. मग सोशल क्लबमध्ये काही आपल्याला विद्यार्थी अकॉमोडेट करता येतात का? मग कोटणीस हॉल आहे, तिथं काही विद्यार्थ्यांना बॅडमिंटनसाठी सोय करून देता येते का? एस जी एम कॉलेजचे तीन बॅडमिंटन कोर्ट्स आहेत, तिथं विद्यार्थ्यांना आपल्याला कसं नेता येईल? एस जी एम कॉलेजचं ग्राउंड आहे, त्यांना देखील मी पत्र देऊन विनंती करणार आहे. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तिथं ग्राउंड आहे, तिथं आपल्याला काही विद्यार्थी नेता येतात का, म्हणजे खेळाडू नेता येतात का? त्यामुळं पोलीस ग्राउंड आहे, तिथं आपण ऑलरेडी प्रशासनाला विनंती केलेली आहे आणि ते मिळणार आहे आपल्याला. पण पोलीस ग्राउंडची आपल्याला बाबा डागडुजी करणं गरजेचं आहे, डागडुजी देखील आपण करतो. त्यामुळे पर्यायी पाच ते सहा ग्राउंड हे आमच्या खेळाडूंना उपलब्ध करून द्यायचे. शेवटी आपला यामधून उद्देश काय की कैलासवासी खशाबा जाधव हे एकोणीसशे बावन्न साली देशाला ऑलिम्पिकचं पदक मिळवून देणारे आपल्या गोळेश्वरचे सुपुत्र होते आणि आपल्या कराडला मोठी परंपरा आहे. माझा स्वप्न आहे की या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून या शहराकडे पाहत असताना ही एक क्रीडा नगरीचं शहर आहे हे सुद्धा लोकांना वाटलं पाहिजे आपल्या शहराकडे पाहून. आणि त्यामुळं ज्या दिवशी खऱ्या अर्थानं या शहरामध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धा होतील त्यावेळेला ह्या शहराची उंची ही आणखीन देशाच्या आणि आंतरराष्ट्रीय नकाशावर वाढू शकेल. आणि ते आपलं शेवटचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न साकारण्यासाठी आता जे काही सोळा सतरा महिने हे स्टेडियम पूर्ण होईपर्यंत त्रास होणार आहे. सगळ्या खेळाडूंची पण मी दिलगिरी व्यक्त करतो की मला देखील वेदना होतात आहे की आज आपल्याला मला थांबायला सांगावं लागतं की आता हे काम होईपर्यंत आपल्याला थोडं थांबावं लागणार, किंवा आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत ते आत्ताच डोरे मोठे करतात आहे माझ्याकडं की निवडून तुम्हाला कशासाठी दिलंय, की निवडून दिलं आणि ग्राउंड बंद करून टाकलं आमचं. तर तो उद्देश नाही की उद्या जास्त चांगलं तुम्हाला फिरायला इथं व्हावं याच्यासाठीचा प्रयत्न आहे. आणि म्हणून पर्यायी व्यवस्था आपण सगळीकडे करतोय. तरी देखील यामधून काही लोकांना इनकन्व्हिनियन्स होणार आहे, त्रास होणार आहे. हा त्रास कमीत कमी कसा करता येईल हा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि त्याचबरोबर सगळे गावातले जे सामाजिक कार्यकर्ते आहे, नेते मंडळी आहेत, ह्यांना घेऊन मी जी एजन्सी काम करते त्यांची बैठक देखील करणार. की त्या एजन्सीला मी सक्त शब्दामध्ये दोनच गोष्टी सांगणार आहे की नो कॉम्प्रोमाइज ऑन क्वालिटी, एक नंबर अ दर्जाचं काम झालं पाहिजे, ए ग्रेड काम झालं पाहिजे. आणि दुसरं सांगणार आहे की एक्सटेन्शन तुमच्या कामाला आम्ही देणार, की जी तारीख कंप्लिशनची असेल त्या तारखेला किंबहुना त्या तारखेच्या आधी हे काम पूर्ण करायचं. इनकन्व्हिनियन्स आमच्या लोकांना कमीत कमी कसं होईल याच्यासाठीचा प्रयत्न करायचा. त्यामुळे कॉम्पोजिट धोरण आम्ही या सगळ्यासाठी तयार करतोय. आजच्या बैठकीचे मिनिट्स करायला आम्ही सांगितलेले आहेत आणि आजची बैठक झाल्यानंतर लगेच दहा दिवसात दुसरी बैठक करून आजच्या बैठकीमध्ये काय ठरलं, याचं इम्प्लिमेंटेशन काय काय केलं याचा आढावा आम्ही दहा दिवसात घेणार आहे. आणि निश्चित स्वरूपी आपल्या स्वप्नातली क्रीडा नगरी ही कराड शहराच्या माध्यमातून आपल्याला कशी करता येईल आणि छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल या संकुलाचं अत्यंत दर्जेदार आंतरराष्ट्रीय संकुल आपल्याला कसं करता येईल याच्यासाठीचा प्रयत्न आम्ही कसोशीनं करणार आहोत.